नाथ केदार अर्थात देव जोतिबा. उत्तरेचा देव दक्षिणी आला दक्षिण केदार नामे पावला अशी श्री समर्थांनी केलेली या जोतिबाची आरती आहे. जे jotiba म्हणजे ब्रह्मा विष्णू महेश्वर जमदग्नीचा रमांश म्हणजेच क्रोधावशेष आणि बारा सूर्याचं तेज यांचा एकत्र अवतार म्हणजे हा नाथ केदार. या वाडी रत्नागिरीवरील या प्राचीन अशा देवाच्या मंदिराला Dakkhancha Raja म्हणून नावलौकिक आहे. जोतिबाच्या नावानं चांगभलं. नमस्कार मंडळी, मी रोहिणी यादव आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आज आपण आपल्या चॅनलवरती Dakkhancha Raja म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जोतिबाचे मंदिर पाहणार आहोत. Jotiba Mandir हे maharashtr राज्यातील kolhapur जिल्ह्यातील मंदिर आहे. jotiba या देवताला ज्योतिर्लिंग, केदारलिंग, रवळनाथ, सौदागर अशा विविध नावांनी उल्लेखतात. कोल्हापूरच्या वायव्येत चौदा पूर्णांक चार आठ किलोमीटर अंतरावर जोतिबाचा डोंगर आहे. या डोंगरावर जोतिबाचे मंदिर आहे. जोतिबाला केदारेश्वर, केदारलिंग असेही म्हणतात. सपाट प्रदेशात एक हजार फूट उंचीवर शंखाकृती हत्तीच्या सोंडेसारख्या पसरलेल्या जोतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी असे म्हणतात. हा डोंगर panhala पासून कृष्णाकडे गेलेल्या सह्याद्रीच्या फाट्याचाच भाग आहे. या डोंगरावरील पठारी भागात Jotiba Mandir व गाव आहे. jotiba किंवा केदार या देवतांचा उल्लेख यादवपूर्व काळातही आढळतो. अग्नी, तेज व ज्ञानाचे प्रतीक असलेला jotiba भक्तांना आपलासा वाटतो. ग्रामीण लोकगीतांतून व ओव्यांतून जोतिबाला मानाचे स्थान प्राप्त झालेले आहे. jotiba डोंगरावर तीन प्रमुख देवळे आहेत. ती जोतिबाचा अवतार असलेला केदारलिंग, केदारेश्वर व रामलिंगांची आहेत. jotiba हे दैवत शिव सूर्याचे रूप मानण्यात येते. jotiba संदर्भात एक कथा प्रचलित आहे. प्राचीन काळात kolhapur परिसरात दैत्यांनी हाहाकार माजवला होता. येथील जनता त्यांच्या छळाला कंटाळून गेली होती. कोल्हापूरच्या अंबाबाईलाही या दैत्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. या राक्षसांच्या छळापासून लोकांची मुक्तता करण्याकरता अंबाबाईने तपश्चर्या करून केदारेश्वराला या दैत्यांचा संहार करण्याची विनंती केली. केदारेश्वराने राक्षसांशी युद्ध करून प्रमुख राक्षस रत्नासुराचा वध या डोंगरावर केला, म्हणून या डोंगराचे नाव वाडी रत्नागिरी पडले. रत्नासुराच्या वधानंतर अंबाबाईने अशी प्रार्थना केली की पुन्हा असे संकट येऊ नये म्हणून तुझी दृष्टी सदोदित आम्हावर असू दे. म्हणून अंबाबाईच्या रक्षणाकरता जोतिबाचे मंदिर कोल्हापूरच्या दिशेला दक्षिणाभिमुख आहे. या मंदिरासमोर पाण्याचे दोन तीर्थ असून जवळ सहा कुंड व दोन विहिरी आहेत. यादवकालीन वास्तुशैलीत थोडा फरक करून मराठा कारागिरांनी या शिखरांचे बांधकाम केले. येथील मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे असून तत्कालीन मराठा वास्तुशैलीचा प्रभाव येथे आढळतो.
या मंदिराच्या बांधकामाकरता याच डोंगरात सापडणाऱ्या काळ्या बेसोल दगडांचा वापर करण्यात आलेला आहे. या देवालयाच्या प्रांगणात पारंपरिक दगडी दीपमाळ आहेत. ज्योतिबाची मूर्ती काळ्या घोटीव पाषाणात घडवलेल्या या चतुर्भुज मूर्तीच्या हातात खडक, पानपात्र, डमरू व त्रिशूळ आहे. शेजारी ज्योतिबाचे उपवाहन शेष आहे. ज्योतिबाचा शरीररक्षक काळभैरव बाहेरच्या बाजूस असून ते मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबाचे दर्शन घेण्याअगोदर काळभैरव व ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा इथे प्रचलित आहे. तुम्ही कधी kolhapur दर्शनाला गेलात तर इथेही भेट नक्कीच भेट द्या. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा निरोप घेते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.